नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना. मित्रांनो, आज जाणून घेऊया मकाची अपडेट. ही बघा, माग गर्दी दिसते का? मकाच्या दोन हरी लागलेल्या आहे आणि निलाव थोड्याच वेळात चालू होतोय. निलावाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत. चॅनेलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करत चला. धन्यवाद. व्हिडिओ कंटिन्यू करा.
78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 21 85, 86, 87, 21 87, 2187 रुपये, 88, 2188 रुपये, 3 केटी.
85, 87, किती झालं?
21 41, 21 41 1 2, 2141 रुपये.
माल पाहू द्या, माल पाहू द्या.
21 42, 21 43, 44, 2144 1 2, 21 44, 2144 रुपये, 3 केटी. 55, 56, 57, 21 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 21 71, 72,
62, 64, 66, 68, 70.
73, 80, 85.
73, 74, 80, 81, 85, 86,
एक मिनिट.
2180, 2186 रुपये,
बोलायचं आहे का?
2180 1 2 3 श्री साई कंपनी. बोला एक दे शॅम्पल दे पुढं. दोन आहे.
एक मिनिट. दोन्ही लाड भाव करायचे का विचारून घ्या मला.
रुपये, 21 75, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 21 91, 21 92, 21 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 2200 रुपये, 2201, 22 2, 22 3, 22 4, 22 5, 22 6, 22 7, 22 8, 22 9, 2209 रुपये, 22 10, 22 11, 22 12, 22 13, 22 14, 22 15, 22 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 2239 रुपये 3 पीटी.
75, 21, 27, 31, 39,
95, 96, 97, 98, 99, 2100 रुपये, 2101, 21 2, 21 3, 21 4, 21 5, 21 6, 21 7, 21 8, 21 9, 2109 रुपये, 2109 रुपये 1 2, 21 10, 21 11, 2111 रुपये, 21 12, 2112 रुपये 3,
ठीक आहे नाही का?
9, 2100 रुपये, 2101, 21 2, 21 10, 11, 21 12, 21 13, 21 14, 15, 16, 17, 2170 रुपये, 2170 रुपये.
14.
चला 2170 रुपये 3 श्री साई 20 रुपये, 21 30, 31, 21 32, 33, 34, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61.
34, 51, 53, 55, 57, 61,
ये भाऊ. 61 रुपये 1 2, 2161 रुपये 3. नमन भाऊ बोला 1 60, 20, 21 27, 21 28, 21 28, 29, 21 30, 31, 40, हा 2140 रुपये. 54, 55, 21 56, 21 57,
हा,
58,
58, 21 58, 59, 21 60, 21 61, 2161, 62, 63, 64, 65, 21 65, 66, 70, 71, 72, 73, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 21 87, 21 87, 21 50, 21 51,
नाही, काही नाही आलं. नाही, कोणी आलं? 63.
52,
52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 21 61, 62, 21 63, 64,
54, 56, 58, 60, 62,
75,
75, 80, 90, 91, 92, 95, 96, 2200 रुपये, 2201, 22 2, 22 3, 22 4, 22 5, 22 6, 22 7, 22 8, 22 9, 22 10, 22 11, 2211 रुपये 1 2, 22 12, 2220, 2221, 22 22, 2222, 23, 22 24, 25, 22 26, 27, 28,
80, 95, 2200, 2, 4, 6,
हॅलो.
क्वालिटी किती तेवढं दाखव फक्त आता तू क्वालिटी पाहून घे.
29, 30, 2231, 2231 रुपये 3 केटी
चांगलं चांगलं माल. सुपर माल.
51, 60, 61, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 2179 रुपये, 2179, 80, 81, 2181, 82, 83, 84, 85, 86, 87, 88 रुपये, 2188, 3, 21 60, 61, 2161 रुपये, 2151, 2152, 2153, 54, 2155, 56, 2157, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 75, 2175, 2176, 2177, 78, 79, 80 रुपये, 81, 82, 99, 2200 रुपये, 2210, 2211, 2212, 2213, 2220, 2220 रुपये, 2221, 22, 22 23, 22 24, 22 25, 2225 रुपये 3, 2141 1 2, 2141, 2141, 41, 42, 50, 51, 60, 61, 62, 63, 70, 71, 72, 73, 74, 75, 2175, 2175 रुपये 1 2, 2175, 2176, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 2191, 92, 93, 94, 95, 96, 97, 2197, 2197 रुपये 3, श्री साई कंपनी.